वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव चोवीस ते तीस जून दरम्यान श्री रामनाथ देवस्थान फोंडा, गोवा इथं आयोजित करण्यात आला आहे.
हिंदू राष्ट्र स्थापनेच्या कार्याला गती देण्यासाठी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही बारावं अखिल भारतीय हिंदू राष्ट्र अधिवेशन अर्थात वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा महोत्सव चोवीस ते तीस जून या कालावधीत श्री रामनाथ देवस्थान फोंडा गोवा इथं होणार आहे, अशी माहिती हिंदू जनजागृती समितीचे सोलापूर जिल्हा समन्वयक राजन बुंडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. श्रमिक पत्रकार संघ इथं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला तुळजापूर पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख बापू ढगे, अक्कलकोट प्रज्ञापीठाचे अध्यक्ष प्रसाद पंडित, भाजपचे माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, पंचमुखी हनुमान मंदिराचे विश्वस्त तथा उद्योजक सत्यनारायण गुर्रम, पूर्व विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संजय साळुंखे हे उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यातील बापू ढगे, प्रसाद पंडित, संजय साळुंखे, चंद्रकांत रमण शेट्टी, वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, गणेश लंके, कृष्णमूर्ती आडम, राजकुमार गुजर, सत्यनारायण गुर्रम, माळशिरस येथील अधिवक्ता संजय माने, अधिवक्ता प्रशांत बिचकुले, सोलापुरातील अधिवक्ता मुकुंद कुलकर्णी, अधिवक्ता अर्चना बोगम, अधिवक्ता रमेश पाटील, अधिवक्ता शिवाजी वटकर हे या महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार. हिंदू जनजागृती समिती सोलापूर या ठिकाणी पत्रकार परिषद संपन्न झाली. त्याच्यामध्ये आवाहन करण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली होती की हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून आणि अन्य संघटना, सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या माध्यमातून वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव दोन हजार चोवीसला या ठिकाणी चोवीस जून ते तीस जून या कालावधीमध्ये गोवा रामनाथ देवस्थान या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि याच्यामध्ये मुख्यत्वे करून चर्चा केली जाणार आहे की सनातन धर्माला वैचारिक स्वातंत्र्य देणं आणि त्याचबरोबर मंदिर संस्कृतीचं रक्षण करणं, राष्ट्र आणि धर्म याच्या संदर्भामध्ये जे नेरेटिव्ह पसरवलं जातं त्या संदर्भामध्ये एक मुकाबला कसा द्यायचा याच्याबद्दलची तयारी करून घेणं, काशी मथुरा मुक्ती संग्राम आहे या संदर्भाबद्दल एक चर्चा होणार आहे, मंदिर संस्कृतीबद्दल चर्चा होणार आहे, विश्वस्तरावरील जे हिंदू आहेत त्या हिंदूंना संरक्षण कसं देणं आणि याचबरोबर हलाल अर्थव्यवस्था आहे त्याला उपाय काढण्यासाठीची चर्चा या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि याचं रिले जे होणार आहे ते लाईव्ह होणार आहे. Hindu Jagruti dot O R G याच्यावरून होणार आहे, यूट्यूब आणि फेसबुकवरून लाईव्ह होणार आहे. सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं मी या सर्वांना आवाहन करत आहे.
नमस्कार, मी बापू ढगे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख, सोलापूर.
वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवाच्या निमित्ताने आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही या अधिवेशनास आमचं समर्थन का आहे यासाठी इथं उपस्थित आहोत. बालकांना संस्कार देणे, विद्यार्थ्यांना धर्मशिक्षण देणे, युवकांना व महिलांना स्वसंरक्षण प्रशिक्षण देणे व समाजामध्ये आणि सर्व समस्त लोकांमध्ये सात्विकता निर्माण करून साधनेचं महत्त्व सांगणे व त्या माध्यमातून हिंदू राष्ट्राची स्थापना करणे या सर्व कार्यामध्ये काम करत असलेल्या हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून येणाऱ्या चोवीस ते तीस जून रोजी होणाऱ्या गोवा येथील हिंदू राष्ट्र वैश्विक हिंदू राष्ट्र अधिवेशनास आम्ही जाणार आहोत.
मी किशोर गंगणे, पुजारी मंडळ माजी अध्यक्ष, श्री क्षेत्र तुळजापूर. वैश्विक हिंदू संमेलन गोवा यातून आम्हाला ऊर्जा मिळाली, प्रेरणा मिळाली. त्यानिमित्तानं तुळजाभवानी मंदिर संस्था ते अनेक घोटाळे काढण्यासाठी न्यायालयीन कामकाजामध्ये काम करण्यास मदत मिळाली आणि एक प्रकारची ऊर्जा घेऊन तिथून या तुळजाभवानीमध्ये मंदिर संस्थांमधील अनेक घोटाळे उघडकीस आणले.
नमस्कार. प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोटचा पीठासन धर्माधिकारी. दिनांक चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीस रोजी गोवा फोंडा रामनाथी आश्रम येथे जे वैश्विक हिंदू राष्ट्र अधिवेशन, अर्थात आपल्या सर्व हिंदू अभिमानाने एक विशेष बाब ह्यामध्ये घेण्यासारखं आहे की आपल्याला हिंदू राष्ट्र का पाहिजे, तर हिंदू राष्ट्रामधली संकल्पना काय, हिंदू राष्ट्राने आपल्या देशाला आणि आपल्या भविष्याचं काय त्याच्यामध्ये विशेष योगदान आहे, ते सर्व मार्गदर्शन त्या गोष्टी विद्वानांचं, संत मंडळ हे सर्व तिथे येत आहेत.
नमस्कार, मी चंद्रकांत रमण शेट्टी शेळगी, हिंदू जनजागृतीच्या समितीच्या वतीनं गोव्यामध्ये जो तेवीस तारखेला महा महाअधिवेशन त्या ठिकाणी होणार आहे, तेवीस ते तीस तारखेला, त्या तेवीसच्या तीस तारखेच्या अधिवेशनामध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवांना ज्या पद्धतीनं आपल्या हिंदूवरती होणारे अन्याय आहेत, अत्याचार आहेत, आपल्या शाळेच्या मुलीवरती होणारे अन्याय आहेत, लव जिहाद आहेत, असे अनेक विषय आहेत. त्या सर्व विषयावरती सर्व देशभरातून त्या ठिकाणी तज्ज्ञ मंडळी त्या ठिकाणी येणार आहे. त्या सर्व मान्यवरांच्या माध्यमातून आपल्या सर्व हिंदू बांधवांना त्या ठिकाणी खूप मोठं मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळणार आहे.